आपल्याला वाटतं की आपले वडील साधे आहेत, त्यांना काही कळत नाही. सुमितलाही असंच वाटायचं. त्याने आपल्या म्हाताऱ्या बापाला केवळ लाज वाटते म्हणून वृद्धाश्रमात सोडलं. पण बापाच्या मृत्यूनंतर जेव्हा त्याने त्यांची जुनी पिशवी उघडली, तेव्हा त्यात 50 तोळे सोनं आणि एक असं गुपित होतं ज्याने सुमितच्या पायाखालची जमीनच सरकली. काय होतं त्या पिशवीत? किसनराव, साधी राहणी, अंगात मळका सदरा आणि पायात तुटलेली चप्पल. गावाकडे शेती करून त्यांनी आपला मुलगा सुमितला शहरातल्या मोठ्या शाळेत शिकवलं. सुमित आता शहरातल्या एका नामांकित कंपनीत मोठ्या हुद्द्यावर होता. त्याने शहरातच लग्न केलं आणि तिथेच स्थायिक झाला. किसनराव पत्नीच्या निधनानंतर एकटे पडले होते, म्हणून सुमित त्यांना शहरात घेऊन आला. पण शहरातल्या चकचकीत बंगल्यात किसनराव बसत नव्हते. सुमितच्या सुशिक्षित मित्रांसमोर जेव्हा किसनराव आपल्या ग्रामीण भाषेत बोलायचे किंवा जमिनीवर बसून जेवायचे, तेव्हा सुमितला त्यांची प्रचंड लाज वाटायची. सुमितची पत्नी रिया हिला तर किसनरावांचा वावर अजिबात आवडत नसे. तुमचे वडील वेड्यासारखे वागतात, लोकांना काय सांगायचं, असं ती नेहमी सुमितला टोचून बोलायची. हळूहळू सुमितच्या मनातही बापाबद्दल विष कालवलं गेलं. त्याला वाटू लागलं की वडील खरंच वेडे झाले आहेत. एके दिवशी सुमितने निर्णय घेतला. त्याला बापाला सांगितलं, बाबा, आपण फिरायला जाऊया. किसनराव आनंदाने मुलासोबत गाडीत बसले. पण सुमित त्यांना बागेत नाही तर शहराबाहेरच्या एका एकांत वृद्धाश्रमात घेऊन गेला. तिथे पोहोचल्यावर सुमितने बापाला एका खोलीत बसवलं आणि कागदपत्रांवर सह्या केल्या. बाबा, इथे तुम्हाला चांगले मित्र मिळतील, मी तुम्हाला भेटायला येत जाईन, असं खोटं आश्वासन देऊन सुमित मागे न वळता निघून गेला. किसनरावांच्या डोळ्यात पाणी होतं, पण त्यांनी मुलाला अडवलं नाही. त्यांच्या हातात फक्त एक जुनी मळलेली कापडी पिशवी होती, जी त्यांनी काळजाशी घट्ट धरून ठेवली होती. 2 वर्ष उलटली. सुमित एकदाही बापाला भेटायला गेला नाही. त्याला वाटलं आता कटकट मिटली. पण एक दिवस वृद्धाश्रमातून फोन आला, सुमितजी, किसनराव आता या जगात राहिले नाहीत. सुमित गावी पोहोचला. औपचारिकता म्हणून त्याने अंत्यविधी उरकले. वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने किसनरावांची ती जुनी कापडी पिशवी आणि कपाटाची चावी सुमितच्या हातात दिली. तुमचे वडील नेहमी म्हणायचे, ही पिशवी माझ्या मुलालाच द्या, यात त्याचं भविष्य आहे, मॅनेजरने सांगितलं. सुमितने उपहासाने ती पिशवी पाहिली. त्याला वाटलं यात काय असणार, फाटके कपडे किंवा जुनी औषधं. तो गावी आपल्या जुन्या घरी गेला. त्याने विचार केला की हे घर विकून टाकावं. घराचं जुनं लाकडी कपाट उघडण्यासाठी त्याने ती चावी लावली. कपाट उघडताच समोर काही जुन्या फाईल्स होत्या, पण त्याखाली एक जड लाकडी पेटी होती. सुमितने ती पेटी उघडली आणि त्याचे डोळे विस्फारले. त्या पेटीत सोन्याचे एकावर एक हार, पाटल्या आणि सोन्याची बिस्किटं होती. तब्बल 50 तोळे सोनं. सुमितला घाम फुटला. माझ्या गरीब बापाकडे इतकं सोनं कुठून आलं? त्यांनी हे कोणाकडून चोरलं होतं का? असा विचार त्याच्या मनात आला.
त्याने कापडी पिशवी झटकली तेव्हा त्यातून एक जुनी डायरी आणि एक पत्र खाली पडलं. सुमितने थरथरत्या हाताने ते पत्र उघडलं. पत्राची पहिली ओळ वाचताच सुमितच्या हातातील पिशवी जमिनीवर पडली. सुमितने पत्राची पहिली ओळ वाचली आणि त्याच्या काळजाचा ठोका चुकला. पत्रात किसनरावांनी लिहिलं होतं, बाळा सुमित, आज मी तुला सोडून गेलोय म्हणून हे सत्य तुझ्या समोर मांडतोय. तुला वाटलं असेल की मी वेडा आहे, पण बाळा, मी वेडा नव्हतो, तर मी वेडेपणाचं नाटक करत होतो, जेणेकरून तू या जगाच्या नजरेत गुन्हेगार ठरू नयेस. सुमितला आठवलं, 10 वर्षांपूर्वी जेव्हा तो कॉलेजमध्ये होता तेव्हा त्याच्याकडून एका अपघातात एका माणसाचा मृत्यू झाला होता. सुमित घाबरला होता. त्याचं करिअर आणि संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होणार होतं. पण त्या रात्री किसनरावांनी सुमितला वाचवण्यासाठी पोलिसांसमोर स्वतःला उभं केलं होतं. किसनरावांनी सांगितलं होतं की गाडी ते चालवत होते, पण पोलिसांनी संशय घेतला तेव्हा किसनरावांनी स्वतःला मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचं, म्हणजे वेडे असल्याचं नाटक केलं. कोर्टात त्यांच्या वकिलाने त्यांना वेड लागल्याचं प्रमाणपत्र मिळवून दिलं, ज्यामुळे त्यांना शिक्षा झाली नाही, पण समाजाने आणि सुमितने मात्र त्यांना आयुष्यभरासाठी पागळ ठरवून टाकलं. पत्रात पुढे लिहिलं होतं, सुमित, तुला शहरात मोठ्या घरात राहायचं होतं. तुझ्या सुशिक्षित मित्रांसमोर माझी लाज वाटत होती हे मी समजू शकतो. तुला वाटलं असेल की मी तुझ्या संपत्तीवर डोळा ठेवून आहे, पण बाळा, मी तुझ्यासाठी काहीतरी वेगळं राखून ठेवलं होतं. तुला ही 50 तोळे सोन्याची पेटी पाहून प्रश्न पडला असेल ना? हे सोनं तुझ्या आईच्या माहेरचं आणि मी आयुष्यभर रक्ताचं पाणी करून कमवलेल्या पैशातून तुझ्यासाठी घडवलं आहे. किसनरावांनी लिहिलं होतं की जेव्हा सुमितला शहरात फ्लॅट घ्यायचा होता तेव्हा त्यांनी हे सोनं त्याला दिलं नाही, कारण त्यांना भीती होती की सुमितच्या स्वभावामुळे तो हे पैसे उधळून टाकेल. मला माहीत होतं की एक वेळ अशी येईल जेव्हा तुला पैशांची गरज पडेल, तेव्हा हे सोनं तुझ्या कामाला येईल. मी वृद्धाश्रमात गेलो कारण मला तुझ्या संसारात अडथळा बनायचं नव्हतं. मी तिथे आनंदी होतो कारण माझा मुलगा सुखात होता. सुमितचे डोळे ओलावले होते. त्याला आठवलं की त्याने बापाला वृद्धाश्रमात सोडल्यावर एकदाही त्यांची साधी विचारपूस केली नव्हती. तिथे त्यांना काय मिळालं, ते कसे राहिले हे त्याने कधीच पाहिलं नाही. उलट बापाने मात्र तिथूनही सुमितच्या भविष्याची चिंता केली होती. वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने सुमितला सांगितलं, किसनराव रोज संध्याकाळी गेटकडे बघत बसायचे. त्यांना खात्री होती की माझा सुमित मला घ्यायला लवकरच येईल. त्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत तुमचं नाव घेतलं. सुमितने ती पिशवी उघडली. त्यात सुमितचे लहानपणीचे फोटो आणि त्याने मिळवलेले साधे बक्षीस बापाने जपून ठेवले होते. सुमितला स्वतःची इतकी घृणा वाटू लागली की त्याला वाटलं आपण या जगात राहण्याच्या लायकीचे नाही. ज्या बापाने स्वतःच्या आयुष्यावर वेडेपणाचा शिक्का मारून मुलाला साहेब केलं, त्याच बापाला त्याने जिवंतपणीच मारून टाकलं होतं. इतक्यात पेटीच्या तळाला त्याला एक छोटी डायरी सापडली. त्या डायरीत किसनरावांनी हिशोब लिहिला होता. त्यांनी वृद्धाश्रमात असतानाही मजुरी करून जे थोडे पैसे मिळवले ते सुद्धा त्यांनी सुमितच्या मुलीच्या नावाने बँकेत जमा केले होते. सुमितच्या डोक्यावर जणू आभाळच कोसळलं. सुमित त्या रिकाम्या घरात एकटाच बसून ढसाढसा रडत होता. त्याच्या हातात असलेली ती सोन्याची पेटी आता त्याला एखाद्या लोखंडाच्या ओझ्यासारखी वाटत होती.
ज्या सोन्यासाठी आणि श्रीमंतीसाठी त्याने आपल्या रक्ताच्या बापाला परकं केलं, तेच सोनं आज त्याला खाऊ पाहत होतं. त्याला जाणीव झाली की त्याने फक्त आपल्या वडिलांना वृद्धाश्रमात सोडलं नव्हतं, तर त्याने आपल्या आयुष्यातली सावली हरवून बसला होता. सुमितने एक धाडसी निर्णय घेतला. तो लगेच त्या वृद्धाश्रमात गेला, जिथे किसनरावांनी आपले शेवटचे दिवस काढले होते. तिथे गेल्यावर त्याला कळलं की किसनराव तिथेही रिकामे बसले नव्हते. ते तिथल्या बागेतली झाडं जपायचे, आजारी वृद्धांची सेवा करायचे आणि सगळ्यांना सांगायचे की माझा मुलगा साहेब आहे, तो मला घ्यायला लवकरच येणार आहे. हे ऐकल्यावर किसनरावांच्या काळजात शिला टोचल्यासारखं झालं. सुमितने ते 50 तोळे सोनं आणि वडिलांनी जमा केलेली सर्व पुंजी विकली. त्यातून मिळालेल्या पैशातून त्याने त्या वृद्धाश्रमाचा पूर्ण कायापालट केला. तिथे त्याने एक सुसज्ज हॉस्पिटल आणि विरंगुळा केंद्र उभारलं. त्याने त्या केंद्राला नाव दिलं किसनराव पितृस्मृती निवास. पण सुमित एवढ्यावरच थांबला नाही. त्याने आपल्या शहरातल्या मोठ्या कंपनीचा राजीनामा दिला. त्याने आपली आलिशान गाडी आणि फ्लॅट विकला. त्याची पत्नी रियाला जेव्हा या त्यागाचं महत्त्व कळलं, तेव्हा तिचेही डोळे उघडले. दोघेही आपल्या मुलीला घेऊन गावी परतले. सुमितने ठरवलं की ज्या शेतात त्याच्या बापाने घाम गाळला, तिथेच तो आता कष्ट करेल. एके दिवशी सुमित बापाच्या त्या जुन्या पिशवीतल्या वस्तू नीट लावत असताना त्याला पिशवीच्या एका कोपऱ्यात एक छोटी गाठ मारलेली चिंधी सापडली. त्याने ती सोडली तर त्यात 1 रुपयाचं जुनं नाणं होतं आणि त्यावर लिहिलं होतं, सुमितची पहिली कमाई. 10 वर्षांपूर्वी सुमितला जेव्हा पहिली स्कॉलरशिप मिळाली होती, तेव्हा ते नाणं बापाला त्याने दिलं होतं. बापाने सोन्याच्या मोहापेक्षा मुलाच्या त्या 1 रुपयाच्या प्रेमाला अधिक जपून ठेवलं होतं. सुमितने ते नाणं आपल्या कपाळाला लावलं आणि आकाशाकडे बघून हात जोडले. तो आता दररोज वृद्धाश्रमात जातो. तिथल्या प्रत्येक म्हाताऱ्या माणसाची सेवा करतो आणि त्यांना बाबा म्हणून हाक मारतो. त्याला माहीत आहे की त्याचे वडील परत येणार नाहीत, पण दुसऱ्यांच्या डोळ्यातला आनंद बघून त्याला असं वाटतं की त्याचे बाबा कुठेतरी लांबून त्याच्याकडे बघून हसत आहेत. बोध: आई वडील हे घराचे खांब असतात. ते जुने झाले म्हणून त्यांना काढून टाकू नका, कारण त्यांच्या भक्कम पायावरच तुमचं आयुष्य उभं असतं. पद आणि पैसा पुन्हा मिळवता येतो, पण बापाची सावली एकदा हरवली की पुन्हा कधीच सापडत नाही. मित्रांनो, किसनरावांचा हा त्याग आणि सुमितला झालेला पश्चाताप बघून तुम्हाला काय वाटलं? तुमच्या आयुष्यात तुमच्या वडिलांचं स्थान काय आहे? एका शब्दात कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुमच्या काळजाला भिडला असेल तर आपल्या प्रत्येक मित्राला शेअर करा. कदाचित कोणाचं तरी घर उद्ध्वस्त होण्यापासून वाचेल. अशाच वास्तववादी कथांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया. धन्यवाद.